कितीही प्रयत्न केला तर कोथिंबीरीची वडी मऊ पडते का तुमची आणि खूप तेल पिते का? हे होऊ नये म्हणून मी तुम्हाला आज एक टिप्स सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. कोथिंबीर आणलेले बघा ही मार्केटमधून स्वच्छ मी निवडून घेतलेले, धुवून नितळायला ठेवलेले, रात्रभर नितळायला ठेवली, पाणी पूर्ण त्याच्यातलं गेलेलं आहे. निथळून झाले कोथिंबीर आणि बारीक अशी चिरून घ्यायची कोथिंबीर. हे बघा बारीक कट करून घेतलेले. आणि आता लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. हे बघा दोन मोठे चमचे मी लाल तिखट घेतलेले आहे, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला आणि थोडेसे धणा पावडर, थोडासा ओवा, जिरे आणि मीठ चवीप्रमाणे घेतलेलं आहे. आणि मी थोडेसे मिरची वाटून घेतले बघा हे मिक्सरला. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट तुम्हाला जसं आवडते तसं कमी जास्त करू शकता. मी हे मोठे दोन ते तीन चमचे
वाटलेली मिरची घेतली आहे.
ते आमच्या घरात झणझणीत अशी कोथिंबीरीची वडी आवडते. दुकानातल्या सारखी मी तुम्हाला आज कोथिंबीरीची वडी बनवून दाखवणार आहे. रोल करायची कटकट नाही. हे पांढरे तीळ घेतलेले आहेत थोडेसे थोडेसे मी ह्याच्यामध्ये पांढरे तीळ टाकणार आहे. खूप छान आणि मस्त दिसत पांढरे तीळ पण टाकल्यानंतर. आता बघा ह्याच्यामध्ये वाटीनी कोथिंबीर घेतलेली आहे मी मोजून, तर दोन मोठ्या वाट्या माझ्या मी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. एकदम योग्य आणि अचूक प्रमाण दाखवणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. आता हे टाकलेलं मसाले आहेत ते पूर्ण मिक्स करून घेतले. हे अशी दाबून घ्यायची कोथिंबीर, दोन वाट्या कोथिंबीर झालेली आहे बघा ही. तर दोन वाट्यांसाठी मी आता ह्याच्यासाठी एक वाटी बेसन घेणार आहे. तुम्ही भाजणीचं पण पीठ वापरू शकता बेसनच्या ऐवजी. आणि
दोन किंवा तीन तास तुम्ही
डाळ भिजत घालायची, ते वाटण करून मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि बारीक वाटून घ्यायची. त्या डाळीमध्ये पण तुम्ही कोथिंबीरीची वडी करू शकता. आता हे बेसनचं पीठ मी एक मोठी वाटी घेतलेले, एक दोन वाट्या कोथिंबीर होती त्याच्या अर्धी वाटी मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. बेसनचं पीठ एकदम बारीक असं.
कोथिंबीरीची वडी जास्त तेल पिऊ नये आणि छान मस्त खुसखुशीत लागावे म्हणून बघा ह्याच्यामध्ये दोन मी मोठे चमच तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे आपली वडी लय भारी होते, एकदम खुसखुशीत होते आणि तेल पण जास्त पित नाही. अशा नवीन नवीन टिप्ससाठी माझ्या चॅनलला नवीन असेल तर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मा-, मी जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन पडेल.
पूर्ण लावून घ्यायचं. मसाला आपला सर्व एकजीव झाला, काय खमंग आणि खूप छान मस्त अशी कोथिंबीरीची वडी होते. तर हे असं थोडंसं पाणी लागणार आहे ह्याच्यासाठी. कोथिंबीर पूर्ण कोरडी होती ना, त्याच्यामुळे थोडंसं आता मी हे पाणी घेणार आहे. थोडंसंच घ्यायचं, एक दोन तीन चमचे फक्त पाणी लागते, जास्त पण पाणी नाही लागत ह्याला. आणि हे घट्टसर असा गोळा ह्याचा तयार करून घेणार आहे मी. हे बघा लय भारी लागतात एकदा करून तर बघा कोथिंबीरीच्या वड्या. हे आता घट्ट असा गोळा मी तयार करून घेतलेला आहे बघा. हे बघा आपला हा घट्ट गोळा तयार झालेला आहे. आणि मी स्टीमरच्या भांड्यामध्ये थोडंसं मी ते थोडं तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही त्या भांड्याला किंवा थाटली जरी घरातली घेतली ना साधी तरी पण चालते. आता ह्याला मी तेल लावून घेतलेलं आहे खाली आणि त्याच्यावर थोडेसे बेसला खाली पांढरे तीळ भुरभुरून घेणार आहे. भारी लागतात ते तीळ आणि दिसायला पण खूपच छान दिसतं. आता हे बघा थोडे तीळ टाकून घेतलेले आणि गॅसवरती मी स्टीमरचं भांडं ठेवून त्याच्यात थोडं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. म्हणजे आपली लवकर कोथिंबीरीची वडी झटपट तयार होते ना. घरातल्यांना खायला द्या. अशा नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. म्हणजे मी आठवड्यातून एक रेसिपीचा व्हिडिओ टाकते. तुम्ही चॅनेलला माझ्या सबस्क्राईब केलं की नोटिफिकेशन पडेल तुमच्या चॅ चॅनेलवरती. हे बघा हे असं थापून घ्यायचं पूर्ण सगळीकडं आणि वरून पण थोडेसे पांढरे तीळ टाकायचे. खूप देखण्या दिसतात वड्या, भारी दिसते बघा वर. आता हे दहा ते पंधरा मिनटं स्टीमरच्या भांड्यामध्ये ठेवून हे दहा पंधरा दहा ते पंधरा मिनटंच एक वाफ काढून घेणार आहे छान अशी मस्त. तुमच्याकडे स्टीमरचं भांडं नसेल तर तुम्ही पंधरा मिनिटांनी हे बघायचं. स्टीमरचं भांडं नसेल तर तुम्ही साध्या ताटलीमध्ये पण उकडून घेऊ शकता. हे बघा छान कोथिंबीरीची वडी शिजलेली आहे. असं सुरीने चेक करायची शिजले की नाही. आता सुरीला नाही लागले की मग हे परफेक्ट शिजलेच म्हणायचं. कढई ठेवलेले गॅसवरती, त्याच्यात थोडंसं तळण्यापुरतं तेल टाकायचं आणि हे सर्व वड्या मी अशा कट करून घेतलेल्या आहेत.
स्टॉप करा जरा.
छान आणि मस्त अशा जे स्वीट मार्टमध्ये स्वीट बाजारमध्ये मिळतात ना तशा झालेल्या आहेत वड्या. बघा कसे काप छान आणि मस्त छान कसल्या भारी दिसत आहेत ना, लय भारी झालेत वड्या. आणि वास तर सगळ्या अख्ख्या घरातून घमघमाट सुटलाय कोथिंबीरीच्या वडीचा. हे बघा
किती वाजता आलीस क्लासवरनं?
किती छान झालेले आहेत वड्या. तीळ वरून भुरभुरल्यामुळं ते तीळ तर पांढरे शुभ्र आणि मस्त दिसत. न तळता पण ह्या वड्या अशा खायला खूप छान लागतात. एकदा अवश्य करून बघा आणि खाऊन मला क कमेंटमध्ये सांगा तुम्ही कोणत्या गावातून कोणत्या शहरातून माझा व्हिडिओ बघताय हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता मी ह्या स अर्ध्या वड्या तळून घेणार आहेत. ज्यांना तळून तळलेल्या खायचे आहेत घरातल्यांना त्यांना देणार आहेत तळलेल्या, आणि मी तर बिना तळताच खाणार आहे.
पाटला
भारी लागतं तो बिना तळता पण.
काय नाही राव.
हे बघा माझ्या ह्या अर्ध्या ताड्या वड्या माझ्या ह्या अर्ध्या तळून झालेल्या आहेत.
ही वडी आहे, ही अशी पण खाऊ शकता आणि ही तळलेली बघा छान आणि मस्त अशी कुरकुरीत वड्या झालेल्या आहेत आपल्या,
लय भारी दिसत आहेत वड्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.
सॉफ्ट पण झालेल्या आहेत बघा.
चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ सर्वांना शेअर करा.